हे बघा, बाया खुरपीत्यात कांद. बायांना उन्हाळा पानकाळा काम करावं लागत आहे. कांद्याला बाजार द्या म्हटलं का देत नाही. मग आता मी एक छोटंसं गाणं पण बोलते. वाटाच्या वाट सरार काही बघत तो माडीला, सखे सावळे माझे बाई ग काही बघतो माडीला. हे ग हा जागराच नंदी ग माझ्या बाळाच्या गाडीला, सखे सावळे माझे बाई ग माझ्या बाळाच्या गाडीला. असं वाटाच्या वाट सरा काही बघतो काही बघतो भवताला, सखे सावळे माझे बाई ग काही बघतो भवताला. असं बाळाच्या तरी माझ्या रजवडी खिलारी आवताला, सखे सावळे माझे बाई ग जोडी खिलारी आवताला. असं वाटाच्या वाट सरा काही बघतो काही बघतो यरीला, सखे सावळे माझे बाई ग काही बघतो यरीला. हे ग असं गडिली मोठ ग बाळ बसल नेरीला, सखे सावळे माझे बाई ग बाळ बसल नेरीला.